श्री बाळूमामा प्रसन्न.
आजच्या कथेत तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे, जे मी तुम्हाला सांगणार आहे. ही कथा अतिशय माहितीपूर्ण कथा आहे. जो कोणी ही कथा मनापासून ऐकेल त्यांच्या घरात कधीही संकट येणार नाही. त्यांच्या घरात सदैव सुखशांती नांदेल. त्यांच्या घरी देवी लक्ष्मी सदैव विराजमान असेल. तुम्ही ऐकलंच असेल की ज्यांच्या घरात रोज भांडणे होतात, रोज संकटे येतात, त्या घरात कृपा नसते, त्या घरात लक्ष्मी कधीच येत नाही. आणि ज्यांच्या घरात सुखशांती असते, सुखसमृद्धी येते, त्यांच्या घरी माता लक्ष्मी सदैव वास करते. ही कथा ऐकल्यानंतर आपल्याला समजेल की आपण घरात भांडणं का करू नये आणि ज्या व्यक्तीच्या घरात भांडणे होतात ती भांडणे कशी थांबवू शकतात. कारण घरात सुखशांती असणं महत्त्वाचं आहे. कारण जिथे सुखशांती नसते तिथे देवी लक्ष्मी कधीच वास करत नाही. जिथे संकटे येतात, भांडणे होतात, तिथे लक्ष्मी कधीही वास करू शकत नाही. तिथे फक्त दारिद्र्य वास करते. शक्य असल्यास ही कथा पूर्ण ऐका. ही कथा तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप काही शिकवेल. ही एक अतिशय माहितीपूर्ण कथा आहे. मोर आणि मोरणीची ही कथा शेवटपर्यंत ऐका, भाग्यवंत व्हाल. तुम्ही आमच्या कथेत हरवण्याआधी आपल्या चॅनलची सदस्यता घ्यायला विसरू नका, म्हणजेच आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला कथेला सुरुवात करूया. एक मोर आणि एक मोरनी जंगलात राहत होती. मोर आणि मोरनी जंगलात खूप आनंदाने राहत होते. एके दिवशी मोरनी मोराला म्हणते, पियाजी, आपण येथून निघून जावे असे मला वाटते. आपल्या समाजातील लोक जिथे राहतात तिथे आपण जाऊयात. जिथे अनेक मोर असतील तिथे आपण जायला हवे. तेव्हा मोर मोरणीला म्हणतो, प्रिये, तिकडे गेलो तर रोज मारामारी होतील. आपण दोघे इथे जंगलात एवढ्या शांततेत राहतो, तिकडे जायची काय गरज आहे? पण जेव्हा मोरणीचा आग्रह असतो तेव्हा मोरही राजी होतो. मोराच्या सांगण्यावरून दोघेही एका शहरात उडून जायचे ठरवतात. ज्या नगरीत मोर आणि मोरणी जातात त्या नगरीच्या राजाला पशुपक्ष्यांची भाषा चांगलीच समजत होती. त्या राजाने करावशास्त्राचा अभ्यास केला होता. करावशास्त्राचा अर्थ राजाला सर्व प्रकारच्या पशुपक्ष्यांची भाषा समजत होती. प्रत्येक सजीवाचा आवाज आणि तो काय बोलतोय हे त्याला चांगलेच समजत असे. मोर आणि मोरणी दोघेही एकाच शहरात येतात. ही एका दिवसाची गोष्ट आहे.
राजा आपल्या राणीला म्हणतो की त्याला खूप जोरात भूक लागली आहे, तुम्ही मला काहीतरी अन्न खायला द्या. राजाची राणी छत्तीस प्रकारचे अन्न तयार करते आणि एका हातात पाण्याचे भांडे आणि दुसऱ्या हातात अन्नाचे ताट घेऊन राजाजवळ जाते. राणीने जेवणाचे ताट राजासमोर ठेवताच तांदळाचा म्हणजे भाताचा तुकडा खाली पडतो. काही मुंग्या इकडे तिकडे फिरत होत्या. मग एक मुंगी तांदळाचे तुकडे घेऊन तिथून निघू लागली. राजा बसून ही सर्व घटना पाहत होता. लगेच एक मोठी चिंता नावाची मुंगी त्या मुंगीला जवळ बोलावते आणि म्हणते, प्रिये, मला हा तांदूळ दे आणि तू परत जाऊन त्या राजाच्या ताटातून दुसरा तांदूळ घेऊन ये. राजा त्यांचे म्हणणे पूर्णपणे ऐकत होता, कारण राजाला प्रत्येक पशुपक्ष्यांची भाषा समजत होती. म्हणून राजा तिथेच बसून सर्व काही पाहत होता. तेव्हा मुंगी चिंताला सांगत असते की मी तिकडे जाऊन तांदूळ घेऊन येऊ शकत नाही. राजाला ही गोष्ट कळाली तर तो मला मारून टाकेल. मग चिंता मुंगीला जायला सांगते आणि म्हणते की राजाला ही गोष्ट अजिबात कळणार नाही. मुंगी पुन्हा एकदा जाण्याचा प्रयत्न करते, पण नंतर अर्ध्यावरूनच परत येते आणि काळजीने म्हणते, नाही, मी नाही जाणार, मला खूप भीती वाटत आहे. कदाचित राजाला कळेल आणि तो मला मारेल. राजा त्या दोघांकडे बघत होता. राजा आमचा मुद्दा समजून घेत आहे हे चिंताच्या लक्षात आलं. चिंता मग मुंगीला म्हणते, बघ, राजाला समजतंय आपण काय म्हणतोय ते. राजाने आपले सर्व म्हणणे ऐकले आहे, म्हणूनच तो आपल्याकडे पाहत आहे. चिंता मुंगीला सांगते, जर राजाने आपले म्हणणे ऐकले असेल आणि जर हे बोलणे राजाने इतर कोणालाही सांगितले तर त्याच क्षणी तो दगड होईल. राजा चिंता आणि मुंगीचे बोलणे अगदी नीट ऐकतो आणि समजून घेतो. हे ऐकून राजा जोरजोरात हसायला लागतो. राजा हसायला लागताच राजाची राणी स्वयंपाकघरातून बाहेर येते. ती स्वयंपाकघरातून बाहेर येताच राजा तिच्याकडे पाहून हसताना दिसतो. राजाला हसताना पाहून राणी विचार करू लागते की कदाचित माझ्याकडून काहीतरी चूक झाली असेल, म्हणूनच राजा हसतो आहे. राणी राजाकडे येते आणि म्हणते, राजा, मी काही पाप केले आहे का? तू एवढ्या जोरजोरात का हसतोय? माझं काही चुकलं का? राजा राणीला म्हणतो, नाही नाही, असं काहीच नाही, मी फक्त असंच हसत आहे. पण राणी खूप आग्रह करू लागली आणि ती म्हणू लागली, तू का हसत होतास ते मला तुला सांगावेच लागेल. राजा पुन्हा पुन्हा नकार देतो, कारण राजाला माहिती होते की मुंगीने सांगितले होते की जर मुंगींची गोष्ट कुणाला सांगितली तर मी दगड होईन.
त्यामुळेच राजाला हे राणीला सांगावेसे वाटत नव्हते. पण राणीने आग्रह धरला आणि पुन्हा पुन्हा ती तोच प्रश्न विचारत राहिली. तू का हसत होतास हे मला सांगावेच लागेल, हा हट्ट तिने राजासमोर केला. जर तुझे माझ्यावर खरोखर प्रेम आहे तर तू मला नक्कीच सर्व काही सांगशील. तू का हसत आहेस हे मला समजलंच पाहिजे. राजा आता धार्मिक संकटात पडला होता. राजा हा विचार करतो की जर मी हे राणीला सांगितले तर मी दगड होईन आणि नाही सांगितले तर मी राणीचा माझ्यावरचा विश्वास उडवून टाकेन. राणी आता खूप आग्रह करत होती. असे म्हटले जाते की प्रेमातील हट्ट आणि बालपणातील हट्ट खूप भयानक असतात, म्हणूनच या दोन्हीपासून नेहमी दूर राहावे. पण शेवटी राजाला राणीच्या प्रेमळ वाणीपुढे नतमस्तक व्हायला लागते आणि राजा राणीला म्हणतो, ठीक आहे, मी तुला सांगेन, पण तुला नंतर पश्चाताप करावा लागेल. राणी म्हणते, आत्ताच तर तू म्हणत होतास की इतकं काही नाही आणि आता तू म्हणत आहेस की मला पश्चाताप करावा लागेल, म्हणजे नक्कीच काहीतरी गंभीर आहे. आणि राणी अजून जास्त आग्रह करू लागते. तेव्हा राजा म्हणतो, ठीक आहे, जर तुम्ही सहमत नसाल तर मी तुम्हाला जंगलात घेऊन जाऊन नक्कीच हे सर्व सांगेन. राजा आणि राणी रथावर स्वार होऊन जंगलात निघून जातात. घनदाट जंगलात पोहोचताच राजा राणीला संपूर्ण कथा सांगू लागतो. राजा राणीला जसं जसं घडलेली घटना हळूहळू सांगत राहिला तसा तसा तोही हळूहळू दगडात बदलला. राजाने जशी अर्धी गोष्ट राणीला सांगितली तसा तोही अर्धा दगड झाला. तेव्हा राजा राणीला म्हणतो, हे राणी, मी हळूहळू दगडात बदलत आहे, तुला नंतर खूप पश्चाताप होणार आहे. तेव्हा राणी म्हणते, हे राजा, थोडेसे प्रकरण म्हणजे तुमचं सांगणं थोडंसंच शिल्लक आहे, कृपया ते देखील सांगा. आणि शेवटी राजाने संपूर्ण कथा सांगून टाकली आणि राजा पूर्णपणे दगडात बदलला. राणीच्या या हट्टामुळे राजा पूर्ण पाषाण होतो आणि मग शेवटी राणी रडायला लागते आणि दगड हलवण्याचा प्रयत्न करते, पण जड दगड हलणार तरी कसा? राजा आता दगड झाला होता. राणीला आता राजाने सांगितल्याप्रमाणे खूप पश्चाताप होत असतो. राणी दगडाजवळ जाऊन खूप रडते, छाती मारते, विलाप करते आणि मदतीसाठी एखाद्या प्राण्याला आवाहन करते. हा सगळा किस्सा मोर आणि मोरनी खूप छान प्रकारे बघत होते. हे सर्व स्वतःच्या डोळ्यांनी त्यांनी पाहिलं होतं. राणीचा हा विलाप पाहून मोर आणि मोरणीला कीव येते. मोर मोरणीला म्हणतो, अति केलं की असंच होतं. प्रिये, आपण त्या आपल्या प्रिय झोपडीत किती आनंदी होतो, पण तू माझं ऐकलं नाहीस आणि आता आपण शहरात आलो.
मोरनी मोराला सांगते की राणीला खूप वाईट वाटत आहे, आपण त्यांची मदत केली पाहिजे कारण ती खूप ओरडत आहे. आपण त्यांना फारशी मदत करू शकत नाही, पण किमान त्यांना धीर तरी देऊ शकतो. याचा अर्थ आपण असं करून त्यांना थोडाफार विश्वास देऊ शकतो. असा विचार करून मोर आणि मोरनी राणीकडे जातात आणि तिला सांगतात, राणीसाहेब, जे काही झालं ते चुकीचं होतं, परंतु कृपया धीर धरा आणि स्वतःवर नियंत्रण ठेवा. संपूर्ण राज्य तुमच्या मागे आहे. राजा दगडाचा झाला आहे. आता तुम्हाला तुमच्या राज्याचा कारभार स्वतःला सांभाळायचा आहे. राणी मोराचे म्हणणे ऐकून म्हणते, मोर आणि मोरनी, मी स्वतःवर नियंत्रण कसं ठेवू? कारण आता माझा संसार उद्ध्वस्त झाला आहे, कारण माझा पतिदेव दगडाचा झाला आहे आणि आता मी काय करू? राणीचे हे शब्द ऐकताच मोराने पुढील प्रश्न केला, राजा दगड कसा झाला? राजा तर माणूस होता, तो चांगला होता, पण तो दगडाचा कसा बनला? राजाने राणीला मुंगीबद्दल जे सांगितलं होतं तेच राणी सांगू लागते. राणी मोर आणि मोरणीला एकच गोष्ट सांगू लागते आणि ती देखील मुंगीने सांगितल्याप्रमाणे राणीही हळूहळू दगडात बदलते आणि जेव्हा राणीचे दगडात रूपांतर होते तेव्हा मोर आणि मोरनी खूप घाबरले जातात. राजा तर आधीच दगडात बदलला गेला होता, आता दोघेही दगडाचे होतात तेव्हा मोरनी आणि मोर खूप काळजी करू लागतो. दुसरीकडे मोर आणि मोरनी खूप दुःखी होतात. हे संकट आपल्यावर देखील ओढवू शकतं याची त्यांना काळजी वाटू लागते, कारण याच मुंगीच्या बोलण्याने राजाही दगड झाला आणि राणीही त्याच मुंगीच्या बोलण्याने दगड झाली. मोर मोरणीला सांगतो की आता आपल्यालाही धोका आहे, कारण महिलांनो तुमच्यापासून काहीही लपलेलं नाही. तेव्हा मोरनी मोराला म्हणते, पियाजी, आपण इथून दूर जाऊया. तेव्हा मोर मोरणीला म्हणतो, अरे मूर्खा, दूर जाऊन काय उपयोग? हे संकट आपल्याला पृथ्वीच्या कोणत्याही कोपऱ्यात सोडणार नाही. हा धोका आपल्याला कायम राहील. हे जाणून बुजून जरी आपल्या तोंडून बाहेर पडलं तरी आपणही दगडासारखे होऊ. मोरनी आणि मोर हे पाहून खूप दुःखी होतात, खूप चिंताग्रस्त होतात. हे दुःख त्यांना रात्रंदिवस खात असते. असा विचार करून ते शांतपणे जेवत देखील नाहीत आणि झोपतही नाहीत. ही वेदना त्यांना रात्रंदिवस सतावत असते. त्यांच्या तोंडून ही गोष्ट बाहेर पडली तर ते दगड होतील याची त्यांना भीती वाटते.
मोर मोरणीला म्हणतो, चुकूनही ही गोष्ट आपल्या तोंडातून नाही निघाली पाहिजे, नाहीतर आपण दोघे नवरा बायको दगड होऊ. असा विचार करून मला वाटते की जर आपण सर्व मुंग्या नष्ट केल्या तर हे सर्व संपुष्टात येईल, कारण ही जमीन मुंग्यांची आहे. मोर मोरणीला म्हणतो, प्रिये, जर आपण विश्वातील सर्व मुंग्या काढून टाकल्या तर मुंग्याची समस्या संपेल. मोर आणि मोरणीने हे मान्य केले आणि सर्व मुंग्यांना मारून खाण्यास सुरुवात केली. मोर मोरणीची इतकी दहशत होती की सर्व मुंग्या घाबरल्या आणि त्यांनी जमिनीखाली खड्डा खोदून लपून बसायला सुरुवात केली. मोर आणि मोरणी एवढी पारख ठेवत होते की त्यांना मुंगी दिसली की दिसली ते लगेच पकडत होते आणि खात होते. मोर आणि मोरणीच्या या दहशतीमुळे एकही मुंगी बाहेर पडत नव्हती. सर्व मुंग्या जमिनीखाली छिद्र करतात आणि जमिनीतच बसतात. बराच वेळ निघून गेल्यावर मुंग्यांना भूक लागली, कारण छिद्रात अन्न मिळत नाही, बाहेर अन्न मिळतं. मुंगी अन्न घेण्यासाठी बाहेर पडताच मोर त्यांना पकडत असे. शेवटी अन्नासाठी असुसलेले चिंता आणि मुंगी वारुळातच म्हणजेच जमिनीच्या आतमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचे भजन गाऊ लागले. भक्ती करत असताना आपण कुठे आहोत आणि कुठे नाही हेही त्यांना कळत नव्हते. चिंता आणि मुंगी कठोर तपश्चर्येत लीन झाले होते. शेवटी श्रीहरी विष्णू त्यांना दर्शन देतात आणि भगवान विष्णू म्हणतात, मुंगी आणि चिंता, तुम्ही काळजी घेणं बंद करा. तुम्हाला जे हवे आहे ते तुम्ही मागू शकता. आम्ही तुमच्या भक्तीवर प्रसन्न झालो आहोत, कारण चिंता आणि मुंगीने अखंड भक्ती केली होती, त्यांनी पाणी देखील पिलं नव्हतं. त्यामुळे भगवान विष्णू खूप आनंदित झाले आणि म्हणाले, तुम्हाला जे हवं ते तुम्ही मागू शकता. तुमच्या भक्तीने आम्हाला खूप आनंद झाला आहे. दुसरीकडे चिंता आणि मुंगी किती दिवस भुकेने तहानलेले होते कुणास ठाऊक. दोघेही एकच सांगतात, हे परमेश्वरा, जर तुला आम्हाला वरदान द्यायचेच असेल तर आमच्या पोटाला गाठ बांध. भूकच लागली नाही तर बाहेर जाण्याचा प्रश्नच येणार नाही आणि आम्हाला मोर देखील खाणार नाही. म्हणूनच त्यांनी विष्णूंना विचारले की हे परमेश्वरा, आमच्या पोटात एक गाठ तुम्ही घालू शकता का? तेव्हा भगवान विष्णूंनी तो आशीर्वाद चिंता आणि मुंगीला दिला. आजही मुंग्यांच्या पोटाला गाठ आहे. मुंग्यांना पोट नसते, पण तरीही त्या चिंतेत असतात. आणि पुन्हा मुंग्या भगवान विष्णूंना म्हणतात, हे भगवान, आमच्या पोटात एक गाठ आहे, पण तरीही आम्हाला मोर आणि मोरणीपासून धोका आहे. मोर आणि मोरणी अजूनही आमची वाट पाहत जमिनीवर बसले आहेत आणि आम्हाला पाहताच ते आम्हाला मारतील. भगवान विष्णू तेव्हा मग मोराकडे आणि मोरणीकडे वळून पाहतात आणि म्हणतात, तुम्ही मुंग्यांची शिकार करणे थांबवा. यात मुंग्यांचा काहीच दोष नाही. जो दोषी होता तो राजा होता, कारण राजाने करावशास्त्राचा अभ्यास केला होता, त्यामुळेच त्याला सर्व सजीवांची भाषा समजू शकली. त्याचबरोबर त्याला समजत असलेल्या भाषांचे स्वरूपही बदलता आले. तो पशुपक्ष्यांचे रूप धारण करायचा आणि पक्ष्यांशी संभोग करायचा आणि जेव्हा ते प्राणी पक्षी गरोदर राहायचे तेव्हा तो त्यांना सकाळी सोडून मनुष्य बनायचा आणि मग तो अशा पशुपक्ष्यांना खायला घालायचा आणि मोठ्याने हसायचा. त्याच्या मूर्खपणामुळेच आज हा राजा दगडाचा बनला आहे. तेव्हा मोर म्हणतो, हे परमेश्वरा, मग या सर्वात त्याच्या बायकोचा म्हणजे राणीचा काय दोष? तेव्हा श्रीहरी विष्णू म्हणतात की त्याची पत्नी देखील त्याच्या पापात भागीदार आहे, कारण जर त्याच्या पत्नीने त्याला थांबवले असते तर त्याने इतके मोठे पाप केले नसते. त्यामुळे त्याची राणीही या पापात सहभागी आहे, म्हणून आज ती देखील दगडाची झाली आहे. श्रीहरींनी समजावून सांगितल्यावर मोर त्यांना पुन्हा एकदा म्हणतो, हे प्रभू, राणीने सांगितलेले हे जर आपण दुसऱ्या कोणाला सांगितले तर आपण दगडात बदलू का? तेव्हा श्रीहरी विष्णू म्हणतात की तुझा हा शाप आता संपला आहे. कोणाला सांगितल्यास काहीच फरक पडणार नाही. तुम्ही कोणालाही सांगू शकता, कारण आता तुमच्यापासून धोका दूर झाला आहे. हे ऐकून मोर आणि मोरणी खूप आनंदी होतात. त्यांच्या आनंदाला सीमाच उरली नव्हती. श्रीहरी विष्णू अंतर्धान पावतात आणि निघून जातात आणि इथे मोर आणि मोरणीच्या आनंदाला सीमाच उरलेली नसते. कोणताही प्राणी आनंदी असेल तर तो सर्वात जास्त नाचायला लागतो. मोराच्या बाबतीतही असेच घडले. धोका टळला हे मोराला कळल्यावर तो आनंदात नाचू लागला आणि मोरणी देखील जोमाने नाचत होती. मोर तर आनंदाने वेडा झाला होता. तेव्हा मग मोराने आनंदाने त्याच्या पायाखाली पाहिल्यावर त्याला दिसले की मोराचे पाय कुरूप होऊन फाटलेले आहेत. मोर ते पाय पाहून रडायला लागतो. मोर विचार करू लागतो की पूर्वी माझे पाय इतके सुंदर होते, पण आज ते इतके फाटलेले आणि घाण कसे झाले? माझे संपूर्ण शरीर सुंदर आहे, पण माझे पाय इतके भेगा पडलेले आणि कुरूप कसे झाले? हा विचार मोरणी देखील करत असते. मोराचे पाय फाटण्याचे कारण म्हणजे त्याने खूप मुंग्या मारून खाल्ल्या होत्या आणि मोरणीनेही खाल्ल्या होत्या, त्यामुळेच त्यांचे पाय फाटले होते. आजही एखाद्या व्यक्तीने मुंगी खाल्ल्यास त्याच्या अंगावर लहान पुरळ उठतात. जर तुम्ही खूप मुंग्या खाल्ल्या तर तुमचे शरीरही फाटू लागते.
साप आपली कातडी का सोडतो? कारण साप मुंगीला खातो आणि त्यामुळे त्याचे शरीर फुटून वेगळे होते. तसेच मोराचे पाय फाटल्याने ते कुरूप झाले. त्यामुळे त्यांच्या पायाकडे पाहून मोरणी आणि मोर जोरजोरात रडू लागले. मोरणी मोराला धीर देत होती आणि म्हणत होती, जे झालं ते झालं, रडून काय होणार? मोर मोठमोठ्याने नाचत होता आणि रडत होता, त्यामुळे त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मोरणी मोराला थांबवण्याचा प्रयत्न करत होती आणि त्याचे अश्रू खाली पडण्यापासून थांबवत होती, परंतु ते ती थांबवू शकत नव्हती. मोरणीला हात नसतो, पण ती मोराच्या डोळ्यातील प्रत्येक थेंब चोचीने उचलते आणि तोंडात ठेवण्याचा प्रयत्न करते, पण कितीही तोंडात ठेवले तरीही तो थेंब मोरणीच्या पोटात जातो. अशा रीतीने प्रत्येक वेळी मोराचे अश्रू आपल्या तोंडात ठेवून ती पोटात घालत असे आणि मोराला आवरत असे आणि मोर जोरजोरात नाचत असे आणि रडायचं काही थांबवत नसे. मोराचे अश्रू आणि मोरणीचे प्रेम पाहून भगवान श्रीहरी पुन्हा प्रकट होतात आणि मोराला आणि मोरणीला आशीर्वाद देतात आणि म्हणतात की तुमचे प्रेम असेच कायम राहावे. भगवान विष्णू म्हणतात की या आशीर्वादाला तुम्ही वरदान समजा किंवा मग शाप समजा. त्यामुळे मोर कधीही संभोग करू शकत नाही, कारण जेव्हा मोर नाचतो तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रू पडतात आणि ते अश्रू मोरणी शोषून घेते आणि या अश्रूंमुळे मोरणी गर्भवती होते. भगवान श्रीहरी मोर आणि मोरणीला आशीर्वाद देतात आणि म्हणतात की तुझी भक्ती धन्य आहे आणि तू देखील धन्य आहेस. एक वेळ अशी येईल जेव्हा तुमचा पंख मुकुट म्हणून परिधान केला जाईल. म्हणूनच असे म्हणतात की श्रीहरी जेव्हा श्रीकृष्णाच्या रूपात पृथ्वीवर येतात तेव्हा ते आपल्या मुकुटात मोरपंख धारण करतात. या कथेत एवढेच आहे आणि आम्हाला आशा आहे की तुम्ही या कथेतून बरेच काही शिकला असाल. तुम्हाला आजची कथा कशी वाटली हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.